नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज शुक्रवार एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. आपण या चॅनलवरती असेच रोजचे महाराष्ट्राचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा जर महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज घ्यायचं झालं तर आज महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये जोरदार असा अवकाळी पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. पुणे जि पुणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये आज दुपारून अवकाळी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार आहे. सोबतच लागून असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर साताऱ्यातील फल पाटण, कराड या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस विजेच्या कडकडाटासह पडताना दिसत आहे. शेजारीच असलेला सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्याला सुद्धा जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसताना आज दिसत आहे. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, कोची, विटा, जत या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. काही ठिकाणी गारपिटीची शक्यतासुद्धा हवामान विभागाने आज दिलेली आहे. आज दुपारून हा पाऊस दिवसभर हा पाऊस असणार आहे, पण दुपारून या पावसाची तीव्रता जास्त होईल. शेजारी असलेल्या सोलापूर जिल्ह्याला सुद्धा जोरदार असा फटका अवकाळी पावसाचा बसत आहे. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा जोरदार असा वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. सोबतच धाराशिव आणि लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर त्यातील तुळजापूर, बार्शी या भागामध्ये आपल्याला पाऊस पडताना आज दिसत आहे. लातूर सु लातूरमध्ये सुद्धा उदगीर या भागामध्ये आपण पाहत असाल, सोबत औसा, निलंगा यामध्ये सुद्धा विजेच्या कडकडाटासह काही ठिकाणी गारपिटीची शक्यतासुद्धा हवामान विभागाने दिलेली आहे. मित्रांनो, जोरदार असा पाऊस या भागामध्ये पडताना आपल्याला दिसत आहे. त्याच्याचवरती आपण पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्याच्या काही भागामध्ये, त्यामध्ये कैज, परळी या भागामध्ये आपण पाहत असाल तर वादळी वाऱ्यासह पाऊस आज पडणार आहे. विजे काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. सोबतच पाहिलं गेलं आपण तर परभणी, नांदेड या भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना आज दिसत आहे. परभणीमध्ये तर गारपिटीची शक्यतासुद्धा हवामान विभागाने दिलेली आहे. सोबत पाहिलं गेलं तर हिंगोली जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, आज आणि उद्या या दोन दिवस पाऊस असेल. वाशिम जिल्ह्याला सुद्धा वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. मित्रांनो, आपण जर स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की वाशिम जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसताना आपण पाहत आहोत. आज आणि उद्या या दोन दिवस असा पाऊस असणार आहे. मित्रांनो, आज सं संध्याकाळून पावसाची तीव्रता ही जास्त होणार आहे. त्यामुळे हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना आपल्या पिकांची काळजी घेण्यासाठी सांगितलेले आहे. आपण जर पाहत असाल त्यानुसार तर आपल्याला दिसेल की महाराष्ट्रातील काही भागामध्ये आज जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यामध्ये वाशिम, हिंगोली या भागाचा सुद्धा समावेश आहे. परभणी जिल्ह्याचा सुद्धा काही भागाला अवकाळीचा जोरदार असा पाऊस पडताना आपण पाहत आहोत. सोबत बीड जिल्ह्याला सुद्धा या अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे मित्रांनो. शेजारी आपण खाली पाहिलं गेलं तर धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल, त्यातील वैरा, कुर्डवाडी, तुळजापूर, पंढरपूर, मोहोळ, सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. काही ठिकाणी गारपिटीची शक्यतासुद्धा आज आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आपल्या पिकांची काळजी घेण्याचे हवामान विभागाने अंदाज दे सांगितलेले आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.